जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Miraj जंक्शनवरून Delhi ला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, Miraj जंक्शनवरून Delhi ला एकूण 6 गाड्या जातात. यामध्ये 2 संपर्कक्रांती एक्सप्रेस तर 4 सुपरफास्ट एक्सप्रेस गाड्यांचा समावेश आहे. मित्रांनो, या 6 गाड्यापैकी 5 गाड्या ह्या पुणे मनमाड जंक्शन असे करत Delhi ला जातात, तर एक जी गाडी आहे पुणे वसई रोड वडोदरा असे करत Delhi ला जाते. मित्रांनो, गाडी क्रमांक 12629 कर्नाटका संपर्कक्रांती एक्सप्रेस वाया पुणे ही गाडी प्रत्येक बुधवारी व शुक्रवारी Miraj जंक्शनवरून मध्यरात्री 3 वाजून 20 मिनिटांनी सुटते, तर हजरत निजामुद्दीन Delhi ला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजून 40 मिनिटांनी पोहोचते. Miraj Junction ते Delhi हे 1865 किलोमीटरचे अंतर ही गाडी 32 तास 20 मिनिटांमध्ये 6 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक 22685 यशवंतपूर चंदीगड कर्नाटका संपर्क क्रांती एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी व गुरुवारी Miraj जंक्शनवरून मध्यरात्री 3 वाजून 20 मिनिटांनी सुटते, तर Delhi ला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी पोहोचते. Miraj Junction ते Delhi हे 1873 किलोमीटरचे अंतर ही गाडी 32 तास 35 मिनिटांमध्ये 7 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक 12493 दर्शन सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी Miraj जंक्शनवरून पहाटे 4 वाजून 50 मिनिटांनी सुटते, तर हजरत निजामुद्दीन Delhi ला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजून 45 मिनिटांनी पोहोचते. Miraj Junction ते हजरत निजामुद्दीन Delhi हे 1790 किलोमीटरचे अंतर ही गाडी 25 तास 55 मिनिटांमध्ये 12 हॉल्ट घेत पूर्ण करते. दर्शन सुपरफास्ट एक्सप्रेस ही पुणे वसई रोड वडोदरा असे करत Delhi ला जाते. गाडी क्रमांक 12147 छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur Hazrat Nizamuddin superfast express ही गाडी प्रत्येक मंगळवारी Miraj जंक्शनवरून सकाळी 10 वाजून 20 मिनिटांनी सुटते, तर हजरत निजामुद्दीनला ही गाडी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 6 वाजून 45 मिनिटांनी पोहोचते. Miraj Junction ते हजरत निजामुद्दीन हे 1865 किलोमीटरचे अंतर ही गाडी 32 तास 25 मिनिटांमध्ये 18 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक 12781 मैसूर हजरत निजामुद्दीन स्वर्ण जयंती सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शनिवारी सकाळी 10 वाजून 20 मिनिटांनी Miraj जंक्शनवरून सुटते, तर हजरत निजामुद्दीनला ही गाडी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 6 वाजून 45 मिनिटांनी पोहोचते. Miraj Junction ते हजरत निजामुद्दीन हे 1865 किलोमीटरचे अंतर ही गाडी 32 तास 25 मिनिटांमध्ये 18 हॉल्ट घेत पूर्ण करते.
गाडी क्रमांक 12779 Goa Express ही गाडी Miraj जंक्शनवरून दररोज रात्री 10 वाजून 45 मिनिटांनी सुटते, तर हजरत निजामुद्दीन Delhi ला ही गाडी तिसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी पोहोचते. Miraj Junction ते हजरत निजामुद्दीन Delhi हे 1865 किलोमीटरचे अंतर ही गाडी 31 तास 40 मिनिटांमध्ये 20 हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Miraj जंक्शनवरून Delhi ला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.